मित्र हो, मी राजू कीर्तने lok jivan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज मी संभाजीनगर मधील छावणीच्या बाजूला ही जी खांब नदी आहे, या खांब नदीच्या बाजूला हे आजूबाजूला लोक राहतात त्या ठिकाणी आलो. आपण पाहत असाल की मुंबईसारख्या ठिकाणी लोक नाल्यावर घरं बांधतात, तर या ठिकाणी सुद्धा हे बाजूला गवळीपूर आहे. या ठिकाणी हे गवळीच्या म्हशी आहेत आणि या ठिकाणी ते दुधाचा व्यवसाय करतात आणि बाजूलाच ती खांब नदी आहे. खांब नदीचं वैशिष्ट्य असं होतं की पूर्वीला या खांब नदीला भरपूर पाणी असायचं, परंतु आता ही खांब नदी हर्सुल या ठिकाणाहून या ठिकाणी वाहत वाहत येते आणि हर्सुलपासून या ठिकाणी येत असताना बऱ्याचशा ठिकाणी ती नदी अडवलेली आहे आणि त्या अडवलेल्यामुळं या ठिकाणी तिला पाणी जास्त राहत नाही. पावसाळ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी जास्त पाणी आलेलं नव्हतं, परंतु या ठिकाणचे लोक दिवसभर आपले वेगवेगळे प्रकारचे व्यवसाय करून, कामधंदे करून या ठिकाणी येतात. आणि हा पहा, या खांब नदीच्या बाजूला ही वस्ती आहे, या वस्तीमध्ये राहतात. राहण्यासाठी दिवसभर काम करून आपलं संध्याकाळी आपल्या मुलाबाळासह या ठिकाणी राहतात. हे पहा, या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर या खांब नदी अशी वाहते. हे पहा, खांब नदीला, या खांब नदीच्या वर हे वसलेले घर आहे. या गरम पाण्याला जाण्यासाठी या ठिकाणी पूल बांधलेला आहे. या पुलावरून लोक या गवळीपुऱ्यामधून या इकडे गरम पाण्यामध्ये जातात. हे पहा. जर पाहिलं तर या नदीच्या काठाने फार ही नदी तेवढी काही स्वच्छ नाही आहे. पूर संभाजीनगर शहरातली घाण याच्यामध्ये या नदीमध्ये वाहून येते आणि ही वाहत नेले हे असं असं वाहत वाहत या ठिकाणी जाते. या एवढ्या घाणीच्या बाजूला देखील हे वस्ती लोक राहतात.
त्या लोकांच्या स्वतःच्या काही जागा नाहीत, हे असेच वसलेले लोक आहेत पूर्वीपासून. हे पहा नदीचा पूल. या ठिकाणी ही विहीर आहे. या विहिरीला, या नदीला पाणी असल्यामुळे या विहिरीला सुद्धा पाणी आहे. हे पहा विहीर. या विहिरीचं पाणी हे लोक गवळीपुरातले म्हशी धुण्यासाठी करतात. आणि म्हशी धुल्यानंतर मग हे त्या म्हशीचं दूध काढून या शहरामधील लोकांना विकतात. हे पहा, तुम्ही जर पाहिलं, ही अशीच नदी वाहती थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. या ठिकाणी हा पूल आहे गरम वस्तीला जाण्यासाठी आणि गरम वस्तीच्या बाजूला हे धोबी घाट आहे. या धोबी घाटामध्ये महानगरपालिकेनं त्या धोब्यासाठी स्वच्छ पाणी दिलेलं आहे. लोक या पुलावरून येतात. आणि बाजूला गवळीपूर आहे. ही नदी. हे गवळीपुराले हे लोक या ठिकाणी दूध वगैरे काढतात आणि हे संध्याकाळी दूध घेण्यासाठी ही गर्दी या ठिकाणी होते. आपण पाहू या ठिकाणी हा संभाजीनगरमधला फेमस गवळीपुरा आहे. हे पहा तुम्ही. हे दुधासाठी या ठिकाणी एवढी गर्दी होते. या बाजूला अशी आजूबाजूला म्हशी आहेत. या गवळीपुराच्या सगळ्या म्हशी.
मारो.
या भाऊ.
उनकी वीडियो शूटिंग निकाल कर, शूटिंग काढ.
डाल डाल रहे, क्या बोल रहे?
बाजी, बाइट देंगे क्या? बाइट देंगे क्या? बोलेंगे तो काय को बोला रे फिर उनको? शूटिंग कर सकते हैं.
काढली काढली. नहीं नहीं, चलो. सर आले आता व्हिडिओ.
हेलो, ये दूध लाने को आया था इधर. किधर है? आया भी आया, मिल का दूध आया लेकिन.